हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज संडेचा दिवस आहे आणि आता संध्याकाळचं रुटीन मी तुमच्याबरोबर माझं शेअर करणार आहे. आता थोड्या वेळापूर्वी मी आणि अर्णव वॉकिंगला जाऊन आलो आणि येता येता थोडीशी भाजी घेऊन आलो होतो, कारण काल फौजींनी काही जास्त भाजी आणली नव्हती. आणि वॉकिंगला जाता जाता रस्त्यावरतीच म्हणजे आमच्या रूटवरतीच दुकान आहे, तर म्हटलं चला भाजी घेऊन येऊया. आणि आज संडे असल्यामुळे भाजी फ्रेश येत नाही, कालचीच भाजी होती. तर मी म्हटलं चला तरी पण बघूया, काय आवडलं तर घेऊन येऊया. आणि मी गेली होती भाजी आणायला, तर मी भाजी आणायला गेली ना तिथं मला ही वांगी भेटली आणि छान वाटलं हिरवी वांगी बघून. म्हणजे आपल्या इकडल्यासारखी तर चव येणार नाही, पण हिरवी वांगी मेन आहे, तर छान वाटलं मला बघून. तर मी आज आता लगेच वांग्याची या भाजी बनवणार आहे, कारण अशीच ती दोन दिवसाची म्हणजे शिळी आहेत, आणखी मी ठेवून दिली तर आणखी ती शिळी होतील. तर म्हटलं चला आणल्यात तर लगेच भाजी बनवते. आणि जास्त काही नव्हती भाजी तिथं, कारण आज भाजी येतच नाही संडेच्या दिवशी, उद्या मंडेला येणार आहे सकाळी. तर मी म्हटलं सकाळी तर मला काही टाईम भेटत नाही, आता आपण तिथून चाललोय तर मिळाली तर भाजी घेऊन जाऊया. चला मग आता मी भाजी म्हणजे वांग्याची भाजी बनवणार आहे, त्याची तुम्हाला रेसिपी दाखवते. आणि आज मी दोन व्हिडिओ शूट केले होते आणि सकाळचा व्हिडिओ जास्त होईल, त्यामुळे मी हा दुसरा सेकंड पार्ट दाखवणार आहे. तर चला मग आता माझं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे दाखवतो. फौजींचा माझा चहा झाला आहे, मुलांना आता दूध गरम करत ठेवलं आहे आणि फौजी ड्युटीला गेलेत आणि माझा आणि फौजींचा चहा झाला, मुलांना आता दूध देते मी. चला मग आता तुम्हाला वांग्याची भाजीची मी रेसिपी दाखवते. आणि आता ही वांगी मी चार घेतली आहेत, छोटी छोटी आहेत, दोन मोठी दोन छोटी आहेत, चार वांगी आहेत. आणि आता मी मसाला करून घेतला आहे. आणि मसाल्यामध्ये मसाल्यामध्ये खोबरं, लसूण, थोडंसं जिरं आणि थोडंसं तीळ असं हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतले छान. आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकली होती. आणि आता त्याच्यानंतर ना आपण वांगी वगैरे छान धुवून घेत घेतल्यात, आता ती छान चिरून घेते आणि त्याच्यानंतर हा मसाला भरते आणि छान अशी वांग्याची भाजी बनवीन मी. चला मग दाखवते तुम्हाला. आणि आता ही वांगी मी भरून बनवणार आहे. तर बघा अशा प्रकारे वांगी आहेत. इथं मी लाल तिखट घेतले, थोडंसं मीठ घेतले आणि हा जो खोबरं ते मसाला बनवला होता ना तो आहे, थोडीशी हळद आणि धना पावडर घेतलाय. चला मग आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया छान. थोडंसं तेल टाकून घ्यायचं. अजून याच्यात शेंगदाण्याचं कूट राहिलंय, थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाण्याचं कूट घेऊन ये. चालू केलंस. आणि आता यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. आणि शेंगदाणे मी भाजूनच कूट केलं होतं, तर आता हे शेंगदाण्याचं कूट पण आपण छान असं मिक्स करून घेऊया.
आणि मी कोथिंबीर थोडी जास्त टाकले, त्यामुळं असं कलर लाल असा आला नाही, थोडंसं हिरवट असा कलर आहे. चला आता या वांग्यामध्ये ना आपण मसाला भरून घेऊया. छान असा मसाला भरून घ्यायचा. आणि बघा ही वांगी अशी छान भरून घेतल्यात. आणि ह्यो थोडासा मसाला असा ठेवायचा, ह्यो पाण्यामध्ये टाकायचा, म्हणजे आमटी कशी आपली घट्ट होती. तर बघा हे असं मी आता करून ठेवले. चला मी आता पटपट मुलांना पहिलं दूध देते आणि त्याच्यानंतर मग भाजी फोडणी टाकते. आणि ना मी किचनमध्ये थोडंफार काम करत होती मी किचनमध्ये थोडंफार काम करत होती तोपर्यंत इथं दोघांनी बघा किती पसारा करून ठेवलाय. आणि रोज असंच करतात, जास्त पसारा करतात. आता मी दोघांना रागवलं, म्हटलं सगळा पसारा दोघांनी उचलायचा. तर आता लागल्यात कामाला. चला मी पण त्यांना थोडी हेल्प करते आणि थोडा पसारा आवरते, कारण कंबल वगैरे सगळं मी व्यवस्थित ठेवलं होतं. आणि दोघं एवढी खेळत होती, एवढा आवाज करत होती आणि किती पसारा करून टाकलाय. चला मग मी कंबल वगैरे सगळ्या फोल्ड करून घेते आणि त्यांना सांगितलंय गाड्या वगैरे आहेत त्या सगळ्या उचलून ठेवा. चला मग चला पटपट. ते तुझी शॉर्पनर ती बघितलं, ग्लास दुधाचे ग्लास दोघांचे. चल ती पेन्सिल ती उचल तुझी फक्त. यार नो स्कूलची बॅग आहे बघ, आता उद्या स्कूल आहे ना, भरून घे.
आणि ती वाली आहे.
दुसरी घेतोयस अजून मस्त. आणि आता इथं माझा बेड वगैरे सगळं लावून झालं. त्याच्यानंतर कार्पेटवर पण काय काय सांडलं होतं, त्यांना मी खायला दिलं होतं फरसाणा वगैरे, तर ते पण त्यांनी सांडलं होतं. तर म्हटलं चला आता छान झाडू वगैरे मारून घेते. <clears throat> तर चला मग आता मी पटपट सगळा झाडू मारून घेते.
आणि बघा आता छान अशी क्लिनिंग केली सगळ्यांनी मिळून, कारण पसारा असला ना मग कसं तर होतं. आणि मुलं कसं करतात, खेळतात, काहीतरी खाऊ वगैरे खातात, तर खूप असा पसारा करतात. जास्त कृणालच करतो, अर्णव काय एवढं करत नाही. आणि आता सगळं क्लीन केलं, झाडू वगैरे मारून घेतला, छान कार्पेट वगैरे झाडलं आणि छान आता रूम सगळी क्लीन करून घेतली आहे. थोडा वेळ त्यांना आता अभ्यासाला बसवते आणि माझा स्वयंपाक पण एका साईडला चालू आहे. चला मग आता मी बाकीची कामं आवरून घेते. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं अर्णवला तू आरती वगैरे लावून घे, तोवर मी बाकीची कामं वगैरे आवरते. तर तिथं इथं आता अर्णव आला होता आरती वगैरे लावण्यासाठी, देवाला दिवा लावण्यासाठी. तोपर्यंत कृणाल पण आला. कृणालचं कसं जास्त खेळायचंच असतं, मला भीती वाटते त्याला भाजल भिजल. तर आता इथं अर्णवनं आरती वगैरे लावून घेतली देवाला. परत म्हटलं दोघं छान नमस्कार वगैरे करून घ्या. आणि अर्णवला मी आता कधी कधी तरी आरती वगैरे असं देवापुढं लावायला सांगते, कारण मोठा झाला आहे तर त्याला पण आवड निर्माण व्हायला पाहिजे आहे. तर मी कधी कधी त्याला सांगत असते आणि पण कृणाल पण येतो मध्ये मध्ये, त्यामुळे भीती वाटते थोडीफार. तर बघा आता इथं दोघांनी छान अशी देवाला आरती वगैरे लावून घेतली होती. आणि माझं एका साईडला किचनमध्ये काम चालूच होतं आणि फोन पण आला होता, तर मी फोनवर पण बोलत होती आणि माझी कामं पण चालू होती. आणि मला सकाळनं अर्णवच्या टिफिनला आलू पराठे वगैरे बनवायचे होते आणि मग सकाळी असल्या सगळ्या गोष्टी होत नाही, ती बटाटे वगैरे लवकर शिजत नाहीत, त्याच्यानंतर ते थंड होणार. तर मी म्हटलं चला आत्ताच मी बटाटे वगैरे सगळे शिजवून घेते आणि छान असं ते आलू पराठ्याचा मसाला वगैरे सगळं बनवून ठेवीन मी संध्याकाळीच. सकाळ सकाळी फक्त कणिक वगैरे मळून मला मग लगेच आलू पराठे बनवता येतात. आणि थंडीचा दिवस असल्यामुळे जास्त काही खराब वगैरे होत नाही. तर आता इथं मी आलू पराठ्याची तयारी करत होती आणि वांग्याची भाजी अजून फोडणी टाकली नव्हती, एका साईडला वांगी वगैरे भरून ठेवली होती. आणि इथं आता आलू बटाटे वगैरे सोलून घेते आणि त्याच्यानंतर छान असा तो मसाला बनवून ठेवते मी. आणि इथं ना मी आलू पराठ्याची तयारी करत आहे, कारण उद्या अर्णवचं स्कूल आहे, मेसेज आला होता आणि मग सकाळ सकाळी खूप गडबड होऊन जाते. तर आलू पराठा बनवण्यासाठी जे आता जे आतलं स्टफिंग आहे ना बटाट्याचं वगैरे, ते मी आत्ताच बनवून ठेवीन. सकाळनं मग कणिक वगैरे मळून मग त्याला गरम गरम आलू पराठे टिफिनला देईन आणि ते नाश्ताच करून जाईल, कारण स्कूल लवकर सुटेल असं म्हटल्यात उद्याच दिवस, त्याच्यानंतर टाईम वगैरे सेट करून सांगतील ते.
तर चला मग आता मी बटाटे वगैरे छान शिजवून घेतले आणि त्याच्यानंतर असं खिसणीवरती आपल्या कद्दूकस करून घ्यायचं छान. म्हणजे जेव्हा आलू पराठे बनवतो ना तेव्हा आपले आलू पराठे फुटणार नाही, त्यासाठी असं म्हणजे आपले जी खिसणी वगैरे आहे ना त्याच्यावर आपण असं कद्दूकस करून घ्यायचं छान. आणि हे बघा आलू पराठ्यासाठी बनवून घेतलंय मी आता. मग काय सकाळ सकाळी ना जास्त मग अवघड जात नाही, उठलं की थोडं कणिक वगैरे मळी ना पटदिशीने आलू पराठे करून देता येतात, कारण त्याचं पण आवरायचं असतंय मला. मग आत्ताच मी बनवून ठेवलंय आणि हे बघा असं छान बनवलंय, मस्त असं एकदम टेस्टी. चला मग आता मी बाकीचा स्वयंपाक आवरते आणि त्याच्यानंतर मला त्याचे कपडे वगैरे पण प्रेस करून ठेवायचे आहेत, बूट वगैरे पॉलिश करून ठेवायचं आहे. आता स्कूल ओपन होणार म्हटल्यावर भरपूर अशी कामं असणार. चला मग.
Why were the children discouraged from taking another metro trip?
Because they under childrens were taking the another trip trip.
आणि खूप दिवसानंतर आज फौजी व्हिडिओमध्ये दिसत असतील, कारण आज संडे होता तर आज फौजींना ड्युटीला वगैरे जास्त जायचं नव्हतं. तर आता इथं फौजी अर्णवचा अभ्यास वगैरे घेत आहेत, एका साईडला कुणाल पण <laughs> अभ्यास करत आहे. बघा किती मस्ती चालू आहे त्याची. आणि इथं बघा मी वांग इकडे आहे बाया साईडला बघा वांग्याची रेसिपी. असं मी वांग बनवलं आहे, जास्त म्हणजे घट्ट नाही, जास्त पातळ नाही, रबरबीत असं बनवलंय छान असं कढईमध्ये. आणि या भाकरी बघा इकडे बघा. आणि आज वांग आणि भाकरी असा छान बेत केला, ह्यात भात वगैरे बनवला आहे कुकरमध्ये. तर चला आता पटपट जेवून घेऊया, वेळ झाला खूप, कारण असं काहीतरी वेगळं बनवायचं असलं ना खूपच वेळ होतो. चला मग जेवतो आम्ही. आणि आता ना संध्याकाळचे सव्वा नऊ झाले आहेत आणि आमचं सगळ्यांचं जेवण झालं, भांडे वगैरे साफ केली, किचन कट्टा वगैरे साफ केला, कारण आता उद्या अर्णवचं स्कूल आहे त्यामुळं सगळं क्लीन करून झोपलं पाहिजे, कारण सकाळी लवकर उठून त्याचा टिफिन वगैरे बनवायचा आहे आणि उद्या तो साडेसातला स्कूलला जाईल. आणि आता मला वाटतं दोन महिन्यानंतर तो स्कूलला चालला आहे, कारण आम्ही गावी गेलो तेव्हा एक महिना आणि त्याच्यानंतर त्याला एक महिना सुट्टी लागली होती विंटरची. तर आता तो दोन महिन्यानंतर स्कूलला चालला आहे, तर मला थोडंसं म्हणजे असं भीती पण आहे की उठतोय की नाही, आवरतोय की नाही, कसं होईल काय होईल. तर चला मग आणि मी आता संध्याकाळी त्याची तयारी सगळी करून ठेवणार आहे. उद्या त्याला टिफिनला मी आलू पराठा वगैरे बनवणार आहे, त्याची मी तयारी केली आहे. आता फक्त सकाळी कणिक वगैरे मळीन आणि त्याला आलू पराठे बनवून देईन. त्याचे आता कपडे वगैरे प्रेस करायचे आहेत, बाकी त्याला बॅग वगैरे सगळं भरून ठेव म्हटलं म्हणजे सकाळी जास्त आपल्याला टेन्शन वाटणार नाही. आणि मी असंच करतो, जास्त करून मी संध्याकाळची सगळी तयारी करून ठेवतो, जेणेकरून आपल्याला सकाळ सकाळी जास्त म्हणजे त्रास होणार नाही. आणि एकतरी थंडी असल्यामुळं सकाळ सकाळी करणं सगळं पॉसिबल नाही, कारण प्रेस वगैरे करायचं ना सकाळ सकाळी खूप अवघड होतं, मग टिफिन पण बनवायचा. तर मी म्हटलं त्याचे कपडे वगैरे छान प्रेस करून ठेवते, टॉवेल आणि त्याचं बनियान वगैरे सगळी कपडे त्याची एका ठिकाणी ठेवली ना सकाळी त्याचं ते घालेल आणि मी माझा नाश्ता बनवीन. चला मग आता मी पटपट कपडे वगैरे प्रेस करते. आता सव्वा नऊ झाले, अजून मला कपडे प्रेस करायची, बाकी व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे.
आणि मग मी झोपणार. चला मग आवरूया. आणि किचनचं वगैरे सगळं क्लीन आहे छान. चला मग. आणि आता घरातली सगळी कामं आवरून फायनली अर्णवची कपडे मला प्रेस करायची होती, तर म्हटलं चला पटपट कपडे प्रेस करून घेते, कारण सकाळ सकाळी मग खूपच गडबड होऊन जाते. आता कसं सगळं प्रेस वगैरे करून ठेवलं ना, मग सकाळी त्यांना आंघोळ वगैरे झाली की लगेच तो घालून घेईल. तर बघूया आता वातावरण ठीक असलं तर त्याला मी आंघोळ वगैरे घालीन, नाही तर तो स्कूलमधून आल्यावरच आंघोळ वगैरे करेल. आणि इथं बघा आता अर्णवचे कपडे वगैरे सगळी प्रेस करून झाली. आणि इथं आता आयडेंटिटी टाय वगैरे ठेवते, म्हणजे परत सकाळी जास्त काय हुडकायला लागणार नाही. तर चला मग आता मी माझी कामं बाकीची आवरतो, कारण खूपच लेट व्हायला लागले. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता अर्णवचे स्कूल चालू होणार आहे, तर आता मला खूप अशी कामं असणार आहेत रोजच्या रोज, आणि रात्रीची तयारी थोडीफार करावी लागेल. आजपर्यंत आता दोन महिने झालं आरामात चाललं होतं सगळं, जास्त काही गडबड नाही, कारण फक्त फौजींना जायचं असतं. पण आता अर्णव पण जाईल, तर आता मला खूप अशी कामं असणार आहेत. तर चला मग आता भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट कमेंट करा. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.